16 वर्षांची प्रतीक्षा अखेर संपली आहे. तब्बल 16 वर्षांनी जनगणना होणार असून तेही थेट डिजिटल स्वरूपात या जात, धर्म, शिक्षण, उत्पन्न सगळ्या गोष्टींची नोंद होणार आहे आणि तीही मोबाईलवरून. तुम्हाला माहिती आहे का, आपल्या देशातील विविध कल्याणकारी योजना, सवलती, रोजगार, आरक्षण, पायाभूत सुविधा हे सगळं ठरते एका प्रक्रियेमुळे, ती म्हणजे राष्ट्रीय जनगणना. 2027 मध्ये होणाऱ्या जनगणनेची सरकारी अधिसूचना जाहीर झाली आहे. काय असेल जनगणनेत यावेळी वेगळं, कधीपासून सुरू होणार आहे ही प्रक्रिया आणि जातीनिहाय माहिती खरंच घेतली जाणार का, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहताय Trendy Gappa. गृह मंत्रालयाने दिलेल्या माहितीनुसार राष्ट्रीय जनगणना 2027 ही 1 मार्च 2027च्या मध्यरात्रीपासून अधिकृतपणे सुरू होणार आहे. हीच तारीख देशातील बहुतेक राज्यांमध्ये आधार मानली जाणार आहे. मात्र थंडी आणि बर्फवृष्टीमुळे अडचण असलेल्या प्रदेशांमध्ये जसे की जम्मू काश्मीरचे काही भाग, हिमाचल प्रदेश, लडाख आणि उत्तराखंड या ठिकाणी 1 ऑक्टोबर 2026 ही तारीख निश्चित करण्यात आली आहे. 21 महिन्यांची मोठी प्रक्रिया. ही संपूर्ण जनगणना सुमारे 21 महिन्यांच्या कालावधीत पूर्ण केली जाणार आहे. प्राथमिक माहिती मार्च 2027 मध्ये जाहीर होईल, मात्र सविस्तर आकडेवारी सालाच्या शेवटीपर्यंत उपलब्ध होईल. म्हणजेच एक मोठा डेटाबेस आपल्या देशासाठी तयार होणार आहे, जो भविष्यातील धोरणांसाठी अत्यंत उपयुक्त ठरेल. तर ही जनगणना 2 टप्प्यात पार पडणार आहे. पहिल्या टप्प्यात हाऊस लिस्टिंग ऑपरेशन म्हणजेच प्रत्येक घराबद्दल माहिती गोळा केली जाईल. उदाहरणार्थ घराची स्थिती, मालमत्ता, उपलब्ध सुविधा, पाणी पुरवठा, शौचालय, स्वयंपाकासाठी इंधन इत्यादी माहिती गोळा केली जाणार आहे. दुसऱ्या टप्प्यात जनसंख्या गणना होणार आहे, म्हणजेच प्रत्येक व्यक्तीविषयी माहिती जसं की वय, लिंग, शिक्षण, व्यवसाय, भाषिक माहिती, धर्म, सामाजिक, आर्थिक व सांस्कृतिक माहिती हे सगळे तपशील घेतले जातील. तर यावेळी जातीनिहाय जनगणनाही होणार आहे. मित्रांनो, ह्यावेळी ही जनगणना अधिक व्यापक होणार आहे, कारण जातीनिहाय माहिती देखील घेण्यात येणार आहे. देशभरात यासाठी सुमारे 34 लाख गणनाकार आणि निरीक्षक तसेच 1.3 लाख जनगणना कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. पहिल्यांदाच होणार आहे डिजिटल जनगणना. या जनगणनेचे खास वैशिष्ट्य म्हणजे ही पूर्णपणे डिजिटल माध्यमातून होणार आहे. त्यासाठी एक विशेष मोबाईल ऍप्लिकेशन तयार करण्यात आला असून सर्वसामान्य नागरिकांना स्वगणनेची सुविधा दिली जाईल. म्हणजे तुम्ही स्वतःच तुमची माहिती अधिकृतपणे भरू शकता, तेही घरबसल्या. एकूणच काय विशेष या जनगणनेत? 2011 नंतरची ही स्वातंत्र्यानंतरची 8वी आणि एकूणच 16वी राष्ट्रीय जनगणना आहे. कोविड महामारीमुळे 2021 मध्ये जी जनगणना स्थगित करण्यात आली होती, त्यामुळे आता तब्बल 16 वर्षानंतर ही मोहीम पार पडणार आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं या जनगणनेबाबत आणि जातीनिहाय माहिती गोळा करणं योग्य वाटतं का? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर Trendy Gappa या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.